नमस्कार. चक्क भगवान श्री शिवशंकराचा चमत्कार. पडलेल्या समाधीमधून येतोय ओम नम शिवाय असा आवाज. आजोबांनी सांगितलं त्यामागील रहस्य. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. देवों का देव महादेव असं म्हटलं की आपल्यासमोर एक हुबेहूब शंकराची मूर्ती उभी राहते आणि आपसुकच आपल्या तोंडून ओम नम शिवाय असा जप सुरू होतो. सध्या सोशल मीडियावर श्री शिवशंकराचा एक व्हिडिओ viral होतो आहे, जो पाहून तुम्ही सुद्धा चक्रावून जाल हे मात्र नक्कीच.
कसं काय उघडकीस आलं का
ते काय झालं, झाड आलं त्यात त्यात मुली अशी गेली होती. आणि थोडीशी एवढी मुली गेली आत. म्हणून तिला मी बाहेरची दगड पडलेलीच होती. काही काढली आणि सफाई केलं. आणि त्यात डोकावून बघतोय आधी समाधी आहे. मला आतनं आवाज आला होता. ओम नमः शिवाय एवढाच आवाज आला, तेवढा ऐकला मी आणि आई तसं मी ठेवलं.
हाय ते झाकून ठेवलं.
हो.
आता कुणाला माहित होतं? आता त्या व्हिडिओ तुमचा मागचं बघितलं सगळ्यांनी, म्हणजे बरेच जण येऊन गेले का इथं?
लय येऊन गेली.
बघायला?
लय लय.
कारण लोकांना विश्वास नव्हता बसत.
हा, सगळे आले. काल तरी पोरं किती आली होती? 25 एक पोरं आली होती काल. आज ह्याचनी माहित नव्हतं. ही गाडी आता काम करते ह्याचनी माहित नव्हतं. मी सांगत नाही कोणाला. का त्याचा पवित्र तुम्ही याचं काय पण करून घरातनं विटाळ असतंय, कोण काय असतंय, त्याच्यावरती जाणं म्हणजे महा मूर्खाचं लक्षण आहे.
बरोबर आहे, 100%.
म्हणून मी कुणाला सांगत नसतो. का सांगत नसतो? आपल्या मुखात नाही तर आपणाला सुद्धा पाप ते लागू शकतं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणून मी कुणाला सांगत नाही. काय सांगितलं बाळानं?
नाही, नाही.
किती गाठ पडते आपली. मला हे माहित आहे, याला जवळजवळ झालं 9 वर्ष. आता ही तुम्हीच केलं.
नाही, 100% काम होणार.
कारण का तुमच्या मुखातून ते बाहेर पडावं असं तेच म्हणणं आहे, म्हणून आम्ही गप्प आहे.
ह्या गोष्टीवर 100% म्हणजे काम होणार आहे आणि ती लवकर.